हाय दोन हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एकवीसशे रुपये, सव्वा एकवीस, साडे एकवीस, पावणे बावीस, बावीसशे रुपये, सव्वा बावीस, साडे बावीस, पावणे तेवीस, तेवीसशे, सव्वा तेवीस, साडे तेवीस, पावणे चोवीस, चोवीसशे, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये एस बी.
सव्वा साडे म्हणा बावीस सव्वा साडे म्हणा तेवीस सव्वा साडे म्हणा चोवीसशे
हाय दोन रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, साडे तेवीस, पावणे चोवीस, चोवीस, पंचवीसशे रुपये, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, पावणे सव्वीस, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस, सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीसशे, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, पावणे एकोणतीस, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये एन टी
म्हणा पंचवीसशे म्हणा म्हणा साडे म्हणा
मला काय
वीस, तेवीसशे काय केलं गेलं दोन हजार रुपये, एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, साडे तेवीस, पावणे चोवीस, चोवीसशे रुपये, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पावणे पंचवीस, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, पावणे सव्वीस, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे गुंतवतात
साडे म्हणा साडे म्हणा सव्वीसशे साडे
येते ते
रुपये, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, पावणे अठ्ठावीस, अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, एकोणतीसशे, एकोणतीसशे रुपये एन टी, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये,
म्हणा अठ्ठावीस साडे
शंभर वाढ
तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये गुंतवणूक कांदे अठरा, अठराशे रुपये, अठराशे, सव्वा अठरा, साडे अठरा, पावणे एकोणीस, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये एन टी.
म्हणा सव्वा साडे भारी ते आपा कोणी म्हणा वडगाव लागत निवड करायला. क्या बात है.
हाय दोन हजार, एकवीसशे, बावीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, साडे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, पावणे एकोणतीस,
अठ्ठावीस
म्हणा तीन हजार
मान तीन हजार
एकोणतीस, तीन हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, तीन हजार पंच्याहत्तर,
पन्नास
मान एकतीसशे
म्हणा साडे म्हणा बत्तीस
एकतीसशे, सव्वा एकतीस, साडे एकतीस, पावणे बत्तीस, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे, बत्तीसशे रुपये,
मधली आडवी
बत्तीसशे रुपये, सव्वा बत्तीस, साडे बत्तीस म्हणू का
साडे
मान
सव्वा
तेहतीसशे, सव्वा तेहतीस, सव्वा तेहतीस, सव्वा तेहतीस, सव्वा तेहतीस, तेरा, चौदा, साडे चौदा, पावणे पंधरा, पंधराशे रुपये, साडे पंधरा, पावणे सोळा, दोन हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे, सव्वा एकवीस, साडे एकवीस, पावणे बावीस, बावीसशे, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये एस बी.
म्हणा दोन हजार पन्नास म्हणा साडे म्हणा बावीस
आहे शंभर, दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, चारशे रुपये, अरे बाराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतरा, अठरा, एकोणीस, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीस, साडे तेवीस, चोवीसशे रुपये, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पावणे पंचवीस, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, पावणे सव्वीस, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस, सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, पावणे अठ्ठावीस, अठ्ठावीसशे, अठ्ठावीस नाही, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, पावणे एकोणतीस, एकोणतीसशे, सव्वा एकोणतीस, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये एन टी, बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडेतेरा, पावणे चौदा, पंधराशे रुपये, साडेपंधरा, पावणे सोळा, सोळाशे रुपये, साडे सोळा, सतराशे, अठराशे रुपये, अठराशे रुपये, सव्वा अठरा, साडे अठरा, एकोणीसशे, एकोणीसशे रुपये एन टी, रुपये एच, दोनशे, अडीचशे, तीनशे, चारशे, पाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे, तीनशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये, साडे सोळा, पावणे सतरा गुंतवणूक.
मला चांगलं डॅमेज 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 आर यच.
हा सतरा हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, सव्वा बावीस, साडे बावीस, पावणे तेवीस, तेवीसशे रुपये गुंतवडा, तेवीसशे, साडे तेवीस, पावणे चोवीस, चोवीसशे, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पावणे पंचवीस, पंचवीसशे रुपये, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, पावणे सव्वीस, सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, पावणे अठ्ठावीस, अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, साडे एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये गुंतवणूक एकोणतीसशे एकोणतीस एकोणतीसशे एकोणतीसशे रुपये एन टी एक आहे दोन हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एकवीसशे रुपये, साडे एकवीस, बावीसशे रुपये, सव्वा बावीस, साडे बावीस, पावणे तेवीस, तेवीसशे रुपये, सव्वा तेवीस, साडे तेवीस, पावणे चोवीस, पंचवीसशे साडे पंचवीस, पावणे सव्वीस, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस, सत्तावीसशे, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये एन टी ए.
थोडा
बारा, तेरा, चौदा, पंधरा, साडे पंधरा, सोळाशे रुपये, सतराशे रुपये एन टी ए. ते बाराशे एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, साडे चोवीस, पंचवीसशे, साडे पंचवीस, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस, सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, पावणे अठ्ठावीस, अठ्ठावीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एकतीसशे, एकतीस, सव्वा एकतीस, साडे एकतीस, बत्तीसशे, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, सतरा, अठरा, एकोणीस, दोन हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एकवीसशे, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये एस बी, एकवीसशे, अठ्ठावीसशे, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, पावणे एकोणतीस, तीन हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, तीन हजार पन्नास, एकतीसशे, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, सव्वा एकतीस, साडे एकतीस, पावणे बत्तीस, बत्तीसशे, बत्तीसशे रुपये डबल ए, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, तीन हजार पन्नास, पंच्याहत्तर, तीन हजार पंच्याहत्तर, तीन हजार पंच्याहत्तर डॅमेजवर आले रुपये, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, पावणे अठ्ठावीस, अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, पावणे एकोणतीस, एकोणतीसशे, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, साडेबारा, पावणे तेरा, तेरा, सव्वा तेरा, साडेतेरा, पावणे चौदा, चौदाशे रुपये, साडे चौदा, पावणे पंधरा, पंधराशे रुपये गुंतवणूक खाली, सोळाशे रुपये, साडे सोळा, पावणे सतरा, सतरा, साडे सतरा, पावणे अठरा, अठराशे रुपये, सव्वा अठरा, साडे अठरा, पावणे एकोणीस, दोन हजार रुपये, पंचवीस रुपये, एकवीसशे, सव्वा एकवीस, बावीसशे, बावीसशे रुपये, सव्वा बावीस, साडे बावीसशे, साडे बावीसशे रुपये एस बी.
काय झालं बाबासाहेब?